काही दिवसांपूर्वी एक बातमी माध्यमांमध्ये आली होती, बॉलिवूड अभिनेत्री असिनच्या नवऱ्यानं 6,200 कोटींचा बिझनेस कसा उभा केला याबाबतची. मागच्या काही वर्षात असिन आपल्याला पिक्चरमध्ये दिसली नसली तरी गजनी, बोल बच्चन, हाऊसफुल 2, रेडी यासारख्या पिक्चरमध्ये काम केल्यानं तिचं फॅन फॉलोईंग मोठं आहे. त्यामुळे साहजिकच या बातमीची बरीच चर्चा झाली आणि असिनचा नवरा राहुल शर्मा चर्चेत आला. हा राहुल शर्मा म्हणजे मायक्रोमॅक्सचा फाउंडर. काही वर्षापूर्वी मायक्रोमॅक्सनं भारताच्या मोबाईल फोन मार्केटमध्ये धुव्वा केला होता. भारतीय बनावटीचा बजेट फोन म्हणून मायक्रोमॅक्स कंपनी पॉप्युलर झाली होती. ब्लॅकबेरी, HTC सारख्या कंपन्यांनी त्यावेळी क्वार्टी कीपॅडचे फोन बाजारात आणून ट्रेंड सेट केला. पण मायक्रोमॅक्सनं स्वस्तात मस्त क्वार्टी फोन मार्केटमध्ये आणून या आंतरराष्ट्रीय कंपन्यांसाठी तगडी कॉम्पिटिशन निर्माण केली. पण नंतर असं काय झालं की मायक्रोमॅक्स भारताच्या मोबाईल फोन मार्केटमधून अचानक बाहेर पडलं. मायक्रोमॅक्सचा डाऊनफॉल कसा झाला आणि आता राहुल शर्माने मायक्रोमॅक्स शिवाय कोट्यावधींचं साम्राज्य उभारून कमबॅक कसं केलंय, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. साल होतं 2000चं. राहुल शर्मा, राजेश अगरवाल, विकास जैन आणि सुमित अरोरा या पोरांनी एकत्र येत मायक्रोमॅक्स इन्फॉर्मेटिक्स या IT कंपनीची सुरुवात केली. पुढच्याच वर्षी म्हणजे 2001मध्ये मायक्रोमॅक्सनं नोकियासोबत पार्टनरशिप करत त्यांच्या पे फोनसाठी सॉफ्टवेअर बनवण्याचं काम मायक्रोमॅक्सने केलं. पुढे नोकिया या बिझनेसमधून बाहेर पडली. नंतर मायक्रोमॅक्सनं वैष्णोदेवी मंदिराजवळ त्यांचे पे फोन्स बसवले, ज्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. त्यानंतर मायक्रोमॅक्सनं अनेक टेलिकॉम कंपन्यांसोबत कॉन्ट्रॅक्ट्स केले. यामुळे आधी 10 कोटींच्या आसपास असणारा मायक्रोमॅक्सचा रेव्हेन्यू 100 कोटींच्या घरात पोहोचला. 2007मध्ये राहुल कामाच्या निमित्तानं बांगलादेश बॉर्डर जवळच्या एका गावात गेला होता. या गावातही पे फोन होता, पण गावात अजून वीज पोहोचली नव्हती. आता गावात वीज नाही, मग हे फोन चार्जिंग कसे करतात असा प्रश्न राहुलला पडला. तेव्हा चौकशी केल्यावर कळलं की त्या PCOचा मालक रोज सायकलवरून एका ट्रकची बॅटरी 12 किलोमीटर लांब शहरात नेतो, तिथं चार्जिंग करतो आणि परत येतो. याच प्रसंगावरून राहुलला आयडिया सुचली, जास्त दिवस बॅटरी टिकेल असे फोन बनवायची आणि इथूनच मायक्रोमॅक्सची फोन मार्केटमध्ये एंट्री झाली. पण 2008मध्ये नोकिया आणि सॅमसंग सारख्या कंपन्या भारताचं फोन मार्केट काबीज करून बसल्या होत्या. या परदेशी कंपन्यांशी स्पर्धा करणं आपल्याला जमणार नाही असं राहुलच्या इतर पार्टनर्सचं म्हणणं होतं. पण राहुल ठाम राहिला आणि मायक्रोमॅक्सनं 2008मध्ये X1i हा फोन लॉन्च केला. या फोनचं वैशिष्ट्य म्हणजे एकदा चार्ज केल्यावर या फोनची बॅटरी तब्बल महिनाभर चालेल असा कंपनीचा दावा होता. या फोनचे कंपनीने 10,000 युनिट तयार केले होते, जे कमी वेळात विकले गेले. मायक्रोमॅक्सनं बेसिक गोष्ट ओळखली होती. 2008, 2009 या काळात भारतातल्या अनेक ग्रामीण भागांमध्ये वीज पोहोचली नव्हती किंवा जिथं पोहोचली होती तिथंही अगदी कमी वेळ वीज उपलब्ध असायची. हीच गोष्ट मायक्रोमॅक्सने हेरली आणि एकदा चार्ज केल्यावर महिनाभर बॅटरी चालेल असा फोन आणला.
Tier 2, tier 3 cities त्यांनी टार्गेट केल्या. महागड्या सेगमेंटमध्ये असणारे dual, triple SIM, long battery, Hindi कीबोर्डची facility असे अनेक फीचर्स मायक्रोमॅक्समध्ये होते, तेही खिशाला परवडणाऱ्या पैशात. त्यामुळं मायक्रोमॅक्स खूप कमी वेळात पॉप्युलर झालं. पुढे 2010मध्ये मायक्रोमॅक्सनं A60 हा अँड्रॉइड फोनही लॉन्च केला. त्याची किंमत 7,000च्या आसपास होती. तेव्हा इतर सगळ्या कंपन्यांच्या अँड्रॉइड फोनपेक्षा मायक्रोमॅक्सचा फोन सगळ्यात स्वस्त होता. 2010पर्यंत मायक्रोमॅक्स महिन्याला 10 लाख फोन्स विकत होता. 2010मध्ये मायक्रोमॅक्सचा भारताच्या फोन मार्केटमधला शेअर तब्बल 10% होता. तेही कंपनीनं फोनच्या बिझनेसमध्ये उतरल्याच्या अवघ्या 30 महिन्यांमध्ये. 2010मध्येच फोर्ब्सनं राहुलला पर्सन ऑफ the year म्हणून सन्मानित केलं. आधी फीचर्स फोन आणि मग अँड्रॉइड असं एक एक करत मायक्रोमॅक्सनं भारताच्या फोन मार्केटमध्ये जम बसवायला सुरुवात केली. फोनचा सेल्स आणि कंपनीचा रेव्हेन्यू दोन्ही गोष्टी वाढत होत्या. 2013मध्ये मायक्रोमॅक्सनं जगप्रसिद्ध अभिनेता ह्यू जॅकमॅनला कंपनीचं ब्रँड अँबॅसेडर केलं. तेव्हा एका इंडियन कंपनीनं ह्यू जॅकमॅनला ब्रँड अँबॅसेडर म्हणून घेणं ही फार मोठी गोष्ट होती. पुढे मायक्रोमॅक्सनं कॅनव्हास सिरीज आणली. कॅनव्हास सिरीजचे फोन्स प्रचंड पॉप्युलर झाले. पुढच्या काहीच महिन्यात मायक्रोमॅक्सनं सेल्सच्या बाबतीत मोठमोठ्या कंपन्यांना मागे टाकलं. याच वर्षी मायक्रोमॅक्सनं आपले फोन्स रशियामध्ये एक्सपोर्ट करायलाही सुरुवात केली. 2014मध्ये मायक्रोमॅक्सचा भारताच्या स्मार्टफोन मार्केटमधला शेअर 18% होता, तर कंपनीची उलाढाल ही 10,000 कोटींपेक्षा जास्त होती. भारतीय स्मार्टफोन कंपनी म्हणून तेव्हा मायक्रोमॅक्स टॉपवर होती. 2011ला मुंबईत झालेला सिंगर ब्रायन ॲडमचा कॉन्सर्ट असेल किंवा मग 2016चा एशिया कप, मायक्रोमॅक्स अशा वेगवेगळ्या इव्हेंट्सना स्पॉन्सर करत होतं. सगळं काही कंपनीसाठी ऑल is वेल सुरू होतं. पण याच काळात चीनच्या स्मार्टफोन कंपन्यांनी भारतात यायला सुरुवात केली. शाओमी, ओप्पो, वनप्लस सारख्या कंपन्या भारताच्या स्मार्टफोन मार्केटमध्ये दाखल झाल्या आणि इथूनच हळूहळू मायक्रोमॅक्सच्या डाऊनफॉलला सुरुवात झाली. मायक्रोमॅक्सचे फोन जरी बजेट फ्रेंडली असले तरी शाओमी, ओप्पो या कंपन्यांचे फोन्स मायक्रोमॅक्सपेक्षा स्वस्त होते. शिवाय या चायनीज कंपन्यांनी अनेक इनोव्हेटिव्ह फीचर्स आणायला सुरुवात केली. चायनीज कंपन्यांच्या एंट्रीनंतर मायक्रोमॅक्सचा सेल हळूहळू कमी व्हायला सुरुवात झाली. पण फक्त चीनी कंपन्या आल्यामुळं मायक्रोमॅक्सचा डाऊनफॉल झाला असंही नाहीये. मायक्रोमॅक्स जरी भारतीय कंपनी असली तरी मॅन्युफॅक्चरिंगसाठी ते सुरुवातीला चीनवरच अवलंबून होतं. चीनच्या OEM म्हणजेच ओरिजिनल इक्विपमेंट मॅन्युफॅक्चर कंपन्या जसं की टिनो मोबाईल, टॉप वॉइस, ब्लू बँक यांच्याकडून मायक्रोमॅक्स त्यांचे फोन बनवून इम्पोर्ट करत होती. भारतात आधी एअरटेलनं 4G technology आणली, पुढे मग जिओनं 4G launch करत सगळं मार्केट बदलून टाकलं. या सगळ्यात 4G support करणारे फोन्स मार्केटमध्ये आणण्यात मायक्रोमॅक्स मागे पडली, कारण त्यासाठी त्यांना 4G phones चीनमध्ये बनवून त्याची बल्क ऑर्डर भारतात आणण्यात बराच वेळ गेला. या सगळ्यात भारतात नोटबंदी झाली, त्याचाही फटका मायक्रोमॅक्सला बसल्याचं बोललं गेलं. एकतर मायक्रोमॅक्सचा जास्त फोकस टियर 2, टियर 3 शहरांवर होता. मायक्रोमॅक्सचे बहुतेक फोन्स हे 10,000च्या आतले होते, जे लोक कॅश न खरेदी करायचे. त्यामुळं नोटबंदी झाल्यानंतर ग्रामीण भागात कॅशचा मोठा तुटवडा होता.
तेव्हा सध्यासारखं ऑनलाईन पेमेंटचं जाळं विस्फाळलं नव्हतं. याचा मोठा फटका मायक्रोमॅक्सला बसला. 2017च्या पहिल्या क्वार्टरमध्ये त्यांचा भारताच्या फोन मार्केटमधला शेअर 2.74% कमी झाला. कंपनीचा रेव्हेन्यूसुद्धा 3000 कोटींपर्यंत घसरला. यानंतर मायक्रोमॅक्सनं कमबॅक करण्याचे बरेच प्रयत्न केले, पण त्यात कंपनीला यश आलं नाही. आता पुढे काय करायचं असा मोठा प्रश्न मायक्रोमॅक्सचा फाउंडर राहुल शर्मा पुढे होता. पुन्हा स्मार्टफोन लॉन्च करून आणखी भांडवल गुंतवून ठेवण्यापेक्षा वेगळं काहीतरी करायचं त्यानं ठरवलं. 2019पर्यंत मायक्रोमॅक्सकडं स्वतःच्या 2 फॅक्टरीज होत्या. याच फॅक्टरीजमध्ये इतर कंपन्यांसाठी इलेक्ट्रॉनिक प्रॉडक्टचं मॅन्युफॅक्चरिंग सुरू करण्याचं राहुलनं ठरवलं. त्या दिशेनं त्यानं तयारी सुरू केली. पण यावेळी मायक्रोमॅक्स नाही तर भगवती प्रॉडक्ट्स लिमिटेड या वेगळ्या कंपनीच्या नावाखाली मॅन्युफॅक्चरिंगचं काम सुरू झालं. भगवती प्रॉडक्ट्स लिमिटेड म्हणजेच BPLचं चीनच्या हुआकिन टेक्नॉलॉजी या कंपनीसोबत टायअप आहे. सुरुवातीला मायक्रोमॅक्सच्या फॅक्टरीमध्येच BPLचं काम सुरू होतं, पण हळूहळू ऑर्डर मिळत गेल्या, क्लायंट वाढत गेले आणि BPLची सुद्धा ग्रोथ होऊ लागली. सध्या भगवती प्रॉडक्ट्स लिमिटेड या कंपनीच्या देशभरात ग्रेटर नोएडा, हैदराबाद, भिवंडी, रुद्रपूर या 4 ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग फॅक्टरीज आहेत. या फॅक्टरीजमध्ये महिन्याला 20 लाख स्मार्टफोन आणि 10 लाख LED TV तयार करण्याची क्षमता आहे. ओप्पो, विवो, एसर यांसारख्या कंपन्यांसाठी मोबाईल फोन्स, TV, laptop असे वेगवेगळे इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस इथं तयार केले जातात. याशिवाय कंपनी मिफी सेमीकंडक्टरसाठी चिपसेट बनवण्याचंही काम करते. यासाठी कंपनीचं तायवानच्या फिजन इलेक्ट्रॉनिक या कंपनीसोबत कोलॅबरेशन आहे. 2023मध्ये भगवती प्रॉडक्ट्स लिमिटेड ही भारत सरकारच्या प्रोडक्शन लिंक इन्सेंटिव्ह या स्कीम अंतर्गत फंडिंग मिळालेली पहिली कंपनी ठरली. 2024-25 या आर्थिक वर्षात कंपनीची उलाढाल जवळपास 6,200 कोटींपेक्षा जास्त आहे. आता भगवती प्रॉडक्ट्स लिमिटेड या कंपनीचे को फाउंडरही राहुल शर्माच आहेत. त्यामुळे एकीकडं भारताच्या फोन मार्केटमधून गायब झालेल्या मायक्रोमॅक्सनं एका वेगळ्या रूपात इलेक्ट्रॉनिक्स मार्केटमध्ये कमबॅक केल्याची चर्चा आहे. स्वतः राहुल शर्माने एका पॉडकास्टमध्ये याबाबत माहिती दिली. त्यामुळे भगवती प्रॉडक्ट्स लिमिटेड आणि त्याचा टर्नओव्हर चर्चेत आहे. BPL सोबतच राहुलनं 2017मध्ये रिव्हॉल्ट इंटेलिकॉर्प ही इलेक्ट्रिक व्हेकल कंपनी सुरू केली. रिव्हॉल्टनं RV400 ही पहिली AI enable two wheeler launch केली. या कंपनीच्या माध्यमातून राहुल शर्माचा इलेक्ट्रिक व्हेकलच्या बिझनेसमध्ये पुढच्या काही काळात जम बसवण्याचा विचार आहे. पण सध्या तरी BPLच्या हजारो कोटींच्या उलाढालीमुळं राहुल शर्मा लाईमलाईटमध्ये आहे. मायक्रोमॅक्सच्या वेगळ्या कमबॅकबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.